वस्ती शाळेत भरला आनंद बाजार आणि किशोरी मेळावा. माढा तालुक्यातील कुर्डू येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळी वस्ती येथे आज बाल आनंद बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं, तर किशोरी मेळावा देखील मोठ्या उत्साहात पार पडला. या बाल आनंद बाजाराचे व किशोरी मेळाव्याचं उद्घाटन महाराष्ट्र केसरी कुस्तीपटू शिवम संभाजी ढाणे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झालं. या शाळेत हा पहिल्यांदाच बाल आनंद बाजार होत असल्यानं विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये देखील उत्सुकता होती. विद्यार्थ्यांनी शेतात पिकवलेल्या सर्व प्रकारच्या पालेभाज्यासह पावभाजी, वडापाव, स्वादिष्ट दही धपाटे, स्टेशनरी साहित्य विद्यार्थ्यांनी विक्रीस ठेवले होते. या वस्ती शाळेत पहिल्यांदाच संपन्न झालेल्या या बालानंद बाजाराला कुर्डू गावातील व वस्ती शाळेशेजारील अनेक वस्तीवरील नागरिकांनी भेट देत मुलांचं कौतुक करत उत्साहात खरेदी केली. या बालानंद बाजाराची व किशोरी मेळाव्याची सुरुवात सोनाली अनंत कवळस यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने व फीत कापून करण्यात आली होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. हा बालानंद बाजार व किशोरी मेळावा पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय दुधाळे, शिक्षिका श्रीमती राजश्री वागज आणि अंगणवाडी सेविका डिंपल रगडे यांनी परिश्रम घेतलं. शाळेत बालानंद बाजार भरल्याने मुले आनंदी, तर पालकांमधून देखील या उपक्रमाबद्दल कौतुकाचे शब्द बाहेर पडले. वस्ती शाळेवरील या छोट्याशा बालानंद बाजारातून हजारो रुपयाची उलाढाल झाली. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
पैसे घ्यायला उचललं काय नाही ना होय.